नमस्कार, मी सागर चव्हाण, सर्व दर्शकांचे लोकशाही भारतमध्ये स्वागत करतो. तर मंडळी, आगामी नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर माळजाई मंदिर परिसरातील कॉम्रेड हरिभाऊ निंबाळकर उद्यान या परिसराची कायापलट या ठिकाणी होताना दिसत आहे. या ठिकाणी डागडुजी असेल किंवा रंगरंगोटी या ठिकाणी माळजाई मंदिर परिसर उद्यान समितीच्या वतीने या ठिकाणी करण्यात येत आहे. आपल्यासोबत या ठिकाणी संवाद साधण्यासाठी माळजाई मंदिर परिसर उद्यानाची समिती या ठिकाणी आपल्यासोबत आहे. तर साहेब, काय सांगाल, या ठिकाणी माळजाई मंदिर परिसराचा उद्यानाचा कायापलट होताना दिसत आहे?
येत्या 22 तारखेपासून सुरू होणाऱ्या दसरा महोत्सवासाठी माळजाई उद्यान समितीने मंदिर परिसरामध्ये रंगरंगोटी आणि जे काही मंदिराची झालेली तुटफूट आहे ते सर्व दुरुस्ती आणि हा जो उत्सव होणार आहे नवरात्र उत्सव, त्याच्यासाठी मोठ्या प्रमाणात तयारी सुरू केलेली असून लवकरच हे काम 22 तारखेच्या अगोदर पूर्ण करण्याचा सर्वांचा मानस आहे. आणि लायन्स क्लब संचलित जे माळजाई सुधार समिती आणि लायन्स क्लबचे चॅरिटेबल ट्रस्टच्या अंडर येणारं हे मंदिर असून आणि ह्याचा यावर्षी मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा करण्यात येणार आहे.
फलटण शहरात एक प्रमुख ठिकाण एक माळजाई मंदिर म्हणून ओळखले जाते. या ठिकाणी फलटण शहरातील अनेक नागरिक माळजाई देवीसाठी दर्शनासाठी येत असतात. काय सांगाल त्यामध्ये?
आपण जेवढे लोकांच्या इथं दर्शनाला येणाऱ्या लोकांची सुखसोय करता येईल तेवढी आपण सध्या ह्या माध्यमातून करत आहोत, ज्याच्यासाठी उद्यान, बसण्यासाठी बेंचेस आणि लोकांना पाण्याची व्यवस्था आणि ह्या व्यवस्था आपण इथं करून देणार आहोत.
यासोबतच नवरात्र उत्सव काळामध्ये माळजाई मंदिराच्या ट्रस्टच्या माध्यमातून कोणकोणते उपक्रम राबवले जाणार आहेत?
तर इथं 10 दिवसामध्ये इथं उपक्रम राबवते म्हणजे गरबा नृत्य, नंतर आपण ढोल ताशा आणि गोंधळी ह्या पद्धतीचे सर्व धार्मिक कार्यक्रम घेणार आहोत. 10 भरगच्च कार्यक्रम या 10 दिवसात.
या ठिकाणी माळजाई मंदिर उद्यान समितीचे अध्यक्ष आहेत प्रमोद अण्णा निंबाळकर. अण्णा, काय सांगाल, फलटणमध्ये वेगवेगळ्या सामाजिक संस्था आहेत, सेवाभावी संस्था आहेत, त्या संस्थेला काय संदेश द्याल?
काय नाही, फलटणमध्ये फलटणच्या मध्यवर्ती या माळजाई मंदिराचं वास्तव्य आहे. फलटणचं वैभवात एवढी मोठी जागा, साधारणतः त्या जागा म्हणजे फलटणचं एक हृदय म्हणा, जेणेकरून शेजारी अधिकारगृह आहे, समोर तुमचं सांस्कृतिक भवन आहे, शेजारी मधुचे क्लब आहे, परत तुमच्या छत्रपती संभाजी महाराजांचा तर स्मारक त्या उभारण्यात आलेलं आहे. शिवाय फलटणचं एक प्रमुख जसं दिल्लीच्या राजपथ कसं आहे तसं हे राजपथ आहे. श्रीमंत मालोजीराजे पुतळा त्या शेजारीच आहे. त्यामुळे ह्या परिसराला आता सध्या तरी फलटणच्या मध्यवर्ती असल्यामुळे या ठिकाणी सुशोभीकरण होणे, या ठिकाणची पावित्र्य जपणे, या ठिकाणी येणारे जे वृद्ध लोक आहेत किंवा महिला आहेत किंवा लहान मुलं आहेत त्यांना काहीतरी फलटणमध्ये आता सध्या विमानतळाकडे जाण्याशिवाय पर्याय नाही. त्यामुळे फलटणमध्ये एक सेंट्रलाइज ही एक जागा आहे. शिवाय देवीचं पावित्र्य फार वर्षापूर्ण म्हणजे इतिहासकालीन आहे आणि यामध्ये बऱ्याच लोकांनी यामध्ये सहभाग घेतलेला आहे. बऱ्याच ट्रस्टच्या माध्यमातून तुमचे हरिभाऊ निंबाळकर असतील, जगजीवन गारवाले साहेब असतील, हरिभाऊ डेंगे असतील, दादासाहेब शेंडे असतील, रतनसिंहभाई पटेल असतील, ह्या लोकांनी फार का ह्याच्यासाठी म्हणजे कष्टाखाली आणि मध्यंतरीच्या काळामध्ये हा परिसर होता, परंतु ह्या थोडंसं दुर्लक्ष झालं. आम्ही यामध्ये काय खोटं काय केलेलं नाही आहे, जेणेकरून ह्या ठिकाणी फक्त एक लक्ष देऊन काय समाजाच्या माध्यमातून, सामाजिक सेवांच्या माध्यमातून ह्या ठिकाणी थोडंसं मदत घेऊन ह्या ठिकाणची सुखसोय करत आहे.
या ठिकाणी आम्ही पाहतो की अनेक वर्ष या ठिकाणी जीर्ण अशी टाकी होती, ती पाडून या ठिकाणी कटडा केलेला आहे. काय आहे नक्की काय विषय?
हा कसं आहे, ही टाकी बऱ्याच वर्षापासून इथं होती आणि या टाकीचा वापरही होत नव्हता. या टाकीचा वापर दुरुपयोग होत होता. शिवाय पूर्वेकडनं मंदिर दिसत नव्हतं, त्यामुळे ही टाकी आम्ही कमी केली. या टाकीवर आता कसं महिला तर शेजारीच वडाचं झाड आहे, त्या वडाच्या झाडावर जेव्हा महिला येतात किंवा इथं पाया पडतात किंवा बसायला महिलांना काहीतरी देवीच्या गाभाऱ्यासमोर बसायला काहीतरी ठिकाण असावं म्हणून हे आम्ही चौतारा केला आहे. शिवाय दसरा महोत्सवाच्या शेवटी श्रीमंत रामराजे साहेब ज्यावेळेस फलटण संस्थांचं जेव्हा इथं पालखी येते, ती पालखी त्या ठिकाणी ठेवण्यासाठी जेणेकरून त्या पालखीचं पण पावित्र्य राखावं आणि ह्या ठिकाणी तो सोहळा जो दसरा सोहळा आहे हा सगळ्यांना पाहता यावा आणि ते पालखीचं पण पावित्र्य आणि त्याचं दर्शन सगळ्यांना घेता यावं म्हणून आम्ही चौतारा बांधलेला आहे. आणि शिवाय या ठिकाणी पाणी, ह्या पाण्याची टाकीची भर आम्ही तिथं नवीन टाकी करून तयार करत आहोत. म्हणजे
महाराष्ट्राचे आधुनिक शिल्पकार स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांची प्रीतिसंगमावर समाधी आहे, त्या समाधीच्या प्रमाणे या ठिकाणी ह्या कटड्याची रचना आहे.
हां, तर तो योगायोगाचाच भाग आहे, परंतु
टाकी षटकोनीच होती.
षटकोनीच टाकी होती, परंतु कदाचित योगायोग असेल, परंतु यशवंतराव चव्हाणांचं जे स्मृतिस्थान आहे ते पावित्र्याचं आहे आणि त्याप्रमाणेच या ठिकाणी पण पावित्र्य या ठिकाणचं जपलं जातं.
आता नवीन टाकी आपल्या माध्यमातून तयार करण्यात येते, किती लिटरची आहे टाकी?
तर आम्ही 500-500 लिटरच्या दोन टाक्या ठेवत आहोत, जेणेकरून महिला वर्ग आला तर त्यांना इथं पाय धुवून पाया पडण्यासाठी जाता यावं. शिवाय दुपारच्या वेळेमध्ये इथं अधिकार गृहामध्ये बराच प्रशासकीय कामासाठी नागरिक तालुक्यात येत असतात, त्यांना बसा उठायला, त्यांना पाण्याची सोय असावी, सगळ्या गोष्टी आम्ही तर यावेळेस लक्ष देऊन काम करत आहोत.
या ठिकाणी पाहिलं तर आपण की संपूर्ण उद्यानाचा कायापलट करण्याचा या ठिकाणी मानस माळजाई मंदिर उद्यान समितीच्या वतीने या ठिकाणी होताना दिसत आहे. या ठिकाणी सर्वंश कटडा आहे जे स्वर्गीय यशवंतराव चव्हाण जे त्यांची समाधी जे कराडमध्ये कृष्णा कोयनेच्या प्रतिसंगावर आहे, त्याचप्रमाणे याचा आकार या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि या ठिकाणची जी जुनी टाकी होती पाण्याची, त्याचं स्थलांतर करून या ठिकाणी एक नवीन टाकी या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची तयार करण्याचं काम या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. फलटण शहर व तालुक्यातून अनेक नागरिक या ठिकाणी माळजाई मंदिर परिसराच्या उद्यानाच्या परिसरामध्ये विसावा घेण्यासाठी येत असतात. त्यासोबतच माळजाई देवीचं मंदिर आहे, याचं दर्शन सुद्धा घेण्यासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नागरिक येत असतात. आणि आगामी नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी संपूर्ण उद्यान समितीचा कायापलट या ठिकाणी आपल्याला होताना दिसत आहे. लोकशाही भारत, सागर चव्हाण, फलटण.
काय मूळव्याधाच्या त्रासाने हैराण झालाय? ऑपरेशनची भीती वाटते? अहो, मग काळजी कशाला करताय? ऑपरेशन न करता इथं मूळव्याधावर उपचार केला जातो. चला तर मग आजच भेट द्या फलटणमधील सुप्रसिद्ध हॉस्पिटल शांती काकाज कनक वंदना मॅटर्निटी व सर्जिकल हॉस्पिटल. आमचा पत्ता महात्मा फुले चौक, लाईफलाईन हॉस्पिटल समोर, फलटण. आणि हो, इथं मूळव्याधाच्या उपचाराबरोबर वंध्यत्वावर देखील उपचार केले जातात. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवर कॉल करा. शांती काकाज कनक वंदना मॅटर्निटी व सर्जिकल हॉस्पिटल.